कोल्हापूरात वाहतूक मोहीम, 137 वाहनचालकांवर कारवाई, 2,32,000चा दंड वसूल. कोल्हापूर शहरातील शाळा महाविद्यालय परिसरात वाहतूक नियमांचं उल्लंघन हे रोखण्यासाठी वाहतूक शाखेकडून आज म्हणजेच 21 नोव्हेंबर रोजी सकाळी विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. विवेकानंद, महावीर, शहाजी गोखले व न्यू कॉलेज परिसरात 2 तास चाललेल्या या मोहिमेत एकूण 137 वाहन चालकांवर कारवाई करून 2,32,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सदर कारवाईत लायसन्स नसणे, अल्पवयीन चालक, टिबल सीट, मोबाईलवर बोलणे, नो पार्किंग, लायसन्स जवळ नसणे आदी वाहनधारकांवर कारवाई अंतर्गत 2,32,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. पालकांनी अल्पवयीन मुलांना वाहन देऊ नये व तरुणांनी वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन वाहतूक शाखेने केलंय. ही मोहीम माननीय अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे व त्यांच्या पथकानं पार पाडली. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.